जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्ह्यातील तळोदा तालुक्यातील नर्मदा घाटीतील जीवनशाळांचा बाल मेळाव्यास सुरुवात. नर्मदा घाटीमध्ये 1992 पासून सुरू झालेल्या जीवनशाळांच्या 28व्या बालमेळाव्याचे आयोजन 13 फेब्रुवारीपासून 16 फेब्रुवारीपर्यंत रेवानगर पुनर्वसाहत, तहसील तळोदा, जिल्हा नंदुरबार, महाराष्ट्र येथे करण्यात आले आहे. बालमेळाव्याच्या उद्घाटनाच्या दिवशी 7 जीवनशाळांमधील 500हून अधिक आदिवासी मुले, शिक्षक, गावागावातील देखरेख समितीचे सदस्य, तसेच नर्मदा आंदोलन व नर्मदा नवनिर्माण अभियानाच्या प्रतिनिधी आणि रेवानगरचे युवा, बुजुर्ग, महिला व पुरुष अतिथींनी एक जोरदार जुलूस काढला. बालमेळाव्यासाठी उपस्थित अतिथींमध्ये नृत्यांगना झेलम परांजपे, पश्चिम बंगाल येथून आलेली सामाजिक कार्यकर्ती आणि कलाकार मेघमाला बहन आणि हिमाद्री यांचा समावेश होता. शिक्षण क्षेत्रातील कोकणच्या 'प्रयोगभूमी' शाळेचे संस्थापक राजन इंदुलकर, उन्नती रुपाली पेठकर आणि इतर साथी, आनंदवन मधील बाबा आमटे यांच्या प्रेरणेने कार्य करणारे चंद्रशेखर पाटील, प्राध्यापक प्रदीप पाटील, निवृत्त शिक्षक भगवान चोपा, नाशिकच्या गांधीवादी बेबी वायकर, धुळे येथून प्राध्यापक श्याम पाटील, शरद कांबळे, प्राची कुलकर्णी, तळोदा येथून प्राध्यापक जयपाल शिंदे, तारा मराठे यांचा समावेश होता. उद्घाटक झेलम परांजपे यांनी आदिवासी मुलांच्या ऊर्जेचे कौतुक करताना सांगितले की, जीवनशाळा एक नवनिर्माणाचे अद्भुत मंच बनले आहे. राजन इंदुलकरजी यांनी नवीन शैक्षणिक धोरणामध्ये ग्रामीण आदिवासी जीवन, प्रकृती आणि संस्कृतीचा आदर नसल्याचे सांगितले आणि जीवनशाळांच्या कार्याचे महत्त्व अधोरेखित केले. रुपाली पेठकर यांनी कोरकू आदिवासी समाजासाठी उन्नती संस्थेच्या कार्यावर प्रकाश टाकला आणि आदिवासी समाजात शिक्षणाच्या नव्या माध्यमाद्वारे परिवर्तन साधता येऊ शकते, असे सांगितले. जीवनशाळांमध्ये आदिवासी भाषांमध्ये पावरी, भिलाली आणि नुयरीमध्ये शिक्षण दिले जाते. तसेच अक्षरान ओळखान या नावाने एक पुस्तक तयार करण्यात आले आहे, ज्याचे सात मुलांनी विमोचन केले. सर्व अतिथींनी या पुस्तकाचे उत्साही स्वागत केले, ज्यात आदिवासी मुलांचे शब्दगंध, चित्रकला आणि विचारदृष्टिकोन दर्शविले गेले होते. विशेष अतिथी आर्किटेक्ट अनुप रंगले, दीक्षा बहन आणि शाश्वत विकास व न्यायपूर्णतेसाठी कार्यरत तितली बहन यांनी आदिवासी मुलांच्या शाळेतील कार्याची प्रशंसा केली आणि सही विकास साधण्यासाठी जीवनशाळांच्या कार्याला महत्त्व दिले. रेवानगरमधील मान्य पावरा यांनी क्रीडामंत्री पद्माकर वळवी यांच्या उपस्थितीत आदिवासी लोकांच्या शिक्षण आणि त्यांच्या अज्ञान दूर करण्यासाठी नर्मदा आंदोलनकार्यांचे आभार मानले. समारोपासाठी 16 फेब्रुवारीला विशेष समारंभ होईल, ज्यात पुरस्कार वितरण होईल आणि नर्मदा नवनिर्माण अभियानाचे कार्य पुढे वाढवण्याचा संकल्प केला जाईल. मेधा पाटकर यांनी सांगितले की, जीवनशाळांचा यश धनाच्या सामर्थ्याने नाही, तर जनसामर्थ्याने मिळवला आहे. बुद्धिजीवी, श्रमजीवी आणि जनसहयोगींच्या पाठिंब्याने तसेच आदिवासी युवा शिक्षकांच्या कटिबद्धतेने आम्ही हे साध्य केले आहे.
आजच्या संदर्भात जात धर्माच्या पलीकडे जाऊन प्रकृतीधर्म आणि मानवधर्माची शिकवण देऊन आदिवासी मुलांना व्यक्तिमत्व विकास साधण्याचे उद्दिष्ट जीवनशाळांचे राहिले आहे. जीवननगर, शहादा येथील मुलांनी साने गुरुजींच्या "खरा तो एकची धर्म, जगाला प्रेम अर्पावे" या प्रार्थनेची सादरीकरण केली. लतिका राजपूत आणि चेतन साल्वे यांनी यशस्वीरित्या संचालन केले. चेतन साळवे उपस्थित होते. तळोदा प्रतिनिधीसह सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.